बघा, हिरामण एक छेद तीन गृहपाठ केल्यावर जेवायला जातो. जेवल्यानंतर उरलेल्या कामाच्या तीन छेद चार काम करतो. कोणतं काम? तर गृहपाठ पूर्ण करण्याचं. व खेळायला जातो. तर त्याचा उरलेला गृहपाठ किती असा प्रश्न विचारला. सोडवायचा कसा सर? हिरामननं एक छेद तीन गृहपाठ केला आणि तो जेवायला गेला. कुठे गेला? जेवायला गेला. मग इथं प्रश्न, उर्वरित गृहपाठ किती? उर्वरित उर्वरित गृहपाठ किती हा प्रश्न. एक छेद तीन, या एक छेद तीनचं डिस्क्रिप्शन काय? तर गृहपाठाचे एक छेद तीन म्हणजे छेदस्थानी तीन असलेले गृहपाठाचे हे एकूण भाग आणि एक म्हणजे हा केलेला भाग. मग आता करायचे राहिलेले भाग किती? तीन मधून एक वजा करा, दोन छेद तीन म्हणजे तीन भागापैकी दोन भाग आता गृहपाठ करायचा राहिला. हा उर्वरित गृहपाठ लक्षात घ्या. जेवल्यानंतर त्यानं काय केलं? उरलेल्या कामाच्या तीन छेद चार काम केलं. मग आता उरलेलं काम आहे दोन छेद तीन. लेकरांनो लक्ष द्या. आता जेवल्यानंतरची ऍक्शन, जेवल्यानंतर चे काम, जेवल्यानंतर त्यानं उरलेल्या कामाच्या तीन छेद चार काम केलं गृहपाठ पूर्ण करण्याचं. उरलेलं काम इथं मांडा दोन छेद तीन. उरलेल्या कामाच्या तीन छेद चार काम गृहपाठ पूर्ण करण्याचं त्यानं जेवल्यानंतर केलं. म्हणजे किती काम केलं? म्हणजे किती काम केलं हा प्रश्न मनाला विचारला. म्हणजे किती काम केलं? त्यासाठी काय करा, हे दोन छेद तीन गुणिला तीन छेद चार यांचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा, याला संक्षिप्त रूप जातीच देता येते. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, म्हणजे एक छेद दोन काम जेवल्यानंतर केलं. लक्षात घ्या. मग काम उरलं किती? आता काम आता गृहपाठ उरला किती हा एक प्रश्न आहे ना, जो प्रश्न आम्हाला विचारला. इथं गृहपाठ दोन छेद तीन उरला होता. जेवल्यानंतर केलेला गृहपाठ एक छेद दोन हा मायनस करा. ह्या दोन अपूर्णांकाची ही वजाबाकी म्हणजे प्रश्नाचं उत्तर. इथं छेद विषम आहे. विषम छेद असताना अपूर्णांकाची वजाबाकी करायची कशी सर? छेद समान करून. बेदोनी चार म्हणजे या छेदाने या अंशाला, या छेदाने या अंशाला, तीन एक तीन, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार, अंशातील वजाबाकी एक, छेदस्थानी सहा. हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.